परंतु आज मी बोलताना इथे एक घरची मुलगी किंवा सून म्हणून सांगते की लग्न झाल्यापासून मागच्या सात महिन्यांपर्यंत सात महिन्यांमध्ये मी अशा असंख्य लोकांना भेटली आहे की ज्यांनी अगदी डोळ्यात पाणी आणून माझा हातात हात घेऊन शिंदे साहेबांनी केलेल्या उपकारांचे किंवा त्यांनी केलेल्या मार्गदर्शनांचे, त्यांनी केलेल्या मदतीचे असंख्य उदाहरण मला दिलेले आहेत आणि त्यामुळे त्यांचा प्रत्येक वेळेस मला फक्त सार्थ अभिमान वाटलेला आहे. खरं राजकारण म्हणजे अहोरात्र केलेलं केलेलं निस्वार्थ समाजकार्य हे मला माननीय आशाताई शिंदे यांनी केलेल्या दिवस रात्र मी ज्यांना पाहते, ज्या दिवस रात्र काम करत असतात, मतदारसंघात फिरत असतात, त्यांना पाहून कळलं. त्यांनी दिवसभर म्हणजे सकाळचे सात वाजलेले असो किंवा रात्रीचे अकरा बारा वाजलेले असो, त्यांनी लोकांचे असंख्य कॉल त्या उचलतात, दिवसभर त्या फोनवरती असतात, मतदारसंघात असतात, लोकांचे प्रश्न, आरोग्य, शिक्षण, रस्ते, रोजगार या बाबतीचे प्रश्न जेव्हा मी त्यांना सोडताना पाहते तेव्हा मला वाटतं की प्रत्येक गावाला, प्रत्येक तालुक्याला आणि प्रत्येक जिल्ह्याला, राज्याला आणि इनफॅक्ट देशाला सुद्धा असा लोकनेता लाभावा.
आणि इथं उपस्थित माझे सर्व गावकरी मित्रांनो, बऱ्याच जणांनी आता तुम्हाला आमदार श्यामसुंदर शिंदे व आशाताईंबद्दल बरंच काही म्हणा म्हणले आहेत. त्यांचं काम, त्यांचं कार्य, त्यांचा संपर्क, त्यांची काम करण्याची पद्धत आणि जसं ते काम सगळ्यांचं करतात ह्याच्याबद्दल खूप जणांनी उल्लेख केलेला आहे. शिंदे साहेब कोणाचंही काम करतात, कोणत्याही व्यक्तीचं करतात, त्यांना दुसऱ्या नेत्यांसारखं भेटायला अवघड नाही. आशाताईला पण तुम्ही कधीही संपर्क करू शकता, कधीही बोलू शकता, तुमचं काम होऊन जाईल. त्यांनी फक्त एवढं काम केलं असं नाही, त्यांनी विकास कामं पण केलेत, वैयक्तिक तर कामं केलेच आहेत. कितीही लहान माणूस असो, कितीही मोठा माणूस असो किंवा मध्य मीडियम माणूस असो, शिंदे साहेबांनी सर्व प्रकारच्या लोकांचे कामं केलेत. आशाताईंनी सर्व प्रत्येक प्रकारच्या माणसांचे कामं केलेत. पण त्यांनी फक्त हे वैयक्तिक कामं केले नाहीत, त्यांनी फक्त हे कामं केले नाहीत असं नाही, त्यांनी विकास कामंही केले. विकास कामं म्हणजे जे समाजाचे उपयोगी असतात, जे जनतेच्या उपयोगी उपयोगी असतात, तसे कामं आमदार श्यामसुंदर शिंदे व आशाताईंनी केलेले आहेत. आज आपण इथं लोह्यात आहोत. लोह्या तालुक्यात नव्वद कोटी रुपयांचे कामं केलेले आहेत.
अशा प्रकारची कामं आपण कधीच पहिले ऐकले नव्हते. कोणी ऐकले होते का? नव्वद कोटी, तीस कोटी, चाळीस कोटी, पन्नास कोटी, कधीच नाही. अशा प्रकारची कामं व मंजुऱ्या कोणत्याच नेत्यांनी लोहा व कंधारमध्ये या आधी आणले नव्हते. हे आपल्याला सगळ्यांनी जाणून घ्यायला पाहिजे. शिंदे साहेबांनी विकास कामं आणले, लोकांचे कामं केले, आशाताईंनी लोकांचे कामं केले, लोकांसोबत चालले राहिले, लोकांचं ऐकून घेतलं आणि त्यांचे प्रश्न सोडवले. पण एवढं पुरे नाही तर ते आत्ताही एक ना एक क्षण, एक ना एक सेकंड त्यांच्या मनात लोकांचाच विचार असतो. लोकांसाठी आपण काय करू शकतो, जनतेसाठी आपण काय करू शकतो, समाजासाठी आपण काय करू शकतो, आणखी निधी कसा आणू शकतो, आणखीन पैशाची म्हणजे विकास कामासाठी मंजुरी कशी आणू शकतो, हेच त्यांच्या मनात चोवीस तास चालू असते. अशा प्रकारचे नेते तुम्हाला कदाचित कुठेच पाहायला भेटणार नाही. तुम्हाला मग कोणत्या प्रकारचे नेते पाहायला भेटतील? मी सांगतो तुम्हाला कोणत्या प्रकारचे नेते पाहायला भेटतील. एक प्रकारचा नेता म्हणजे फेसबुकचा हिरो, फेसबुकवरच हिरो, असा व्हिडिओ तसा व्हिडिओ, व्हिडिओमध्ये गर्दी, पण ग्राउंडवर काही नाही. मी आता एकनाथ दादा पवारचं बघत होतो, सगळं फेसबुकचा हिरो येतो, फेसबुकचा हिरो, फक्त फेसबुकवर व्हिडिओ असतात, फेसबुकवर व्हिडिओ, फेसबुकवरच कार्यकर्ते बोलणार आणि फेसबुकवरच ते निवडून येणार वाटतं. पुढे कुठं त्यांचा मतदान केंद्रात त्यांच्याबद्दल कोणी मत करणार नाही. हे मी का म्हणत आहे, असं मी का म्हणत आहे? त्यांचे कार्यकर्ते स्वतः म्हणतात की सर्वेमध्ये आम्ही नंबर एक, आम्ही नंबर एक. पण मी एका सर्वेमध्ये आत्ताच पाहिलं, एक सर्वेचे आमच्याकडे आले होते, त्या सर्वेच्या माणसाला मी म्हणालो, तुम्ही सर्वे काढायला आला, काय तुमचा सर्वे? तो म्हणाला, साहेब सर्वे तुम्हाला नंतर सांगतो, पण आम्ही लोह्यामध्ये लोह्यामध्ये होतो आणि एकनाथ पवारच्या माणसांना कळालं की आम्ही सर्वे करतोय, तर लगेच पाच गाड्या बांधून आमच्याकडे आले की आम्ही तुम्हाला पैसे देतो, आमचं नाव सर्वेमध्ये पहिल्या नंबरवर करा. तर हे सर्वेचे माणसं शोधतात, सर्वेच्या माणसांना पैसे द्यायचं बोलतात, सर्वे जे करतात त्यांना पैसे देतात आणि स्वतःचं नाव पुढे घेऊन देतात. पण सर्वेनं एक नंबरला आल्यानं माणूस निवडून येत नाही. जरी तुम्ही सर्वेमध्ये एक असला तरी, सर्वेमध्ये तर ते नाहीच येत एक नंबरला, पण जरी असला तरी निवडून येत नाही. ह्याचं सगळ्यात चांगलं उदाहरण म्हणजे लोकसभेमध्ये जे आपल्या इथं घडलेलं आहे. सगळ्यांनी म्हणाले भाजप निवडून येईल, भाजप चारशे पार, तीनशे साठ, तीनशे तीन, तीनशे दहा, तीनशे पन्नास. पण भारत भाजपचे सगळे सर्वे असं म्हणाले, पण भाजपचे अडीचशे सीटा पण आल्या नाही, फक्त दोनशे बेचाळीस सीटा आल्या. तर सर्वेचा काही त्याचा अर्थ नाही. आणि तरीही जरी अर्थ काही काढो या न काढो, सर्वेमध्ये ते एक नंबरला पण नाहीत, दोन नंबरला पण नाहीत, देवालाच माहित कोणत्या नंबरला आहेत, पण कोणत्याच सर्वेमध्ये त्यांचं नाव नाही.
आमदार शिंदे साहेब, आशाताई शिंदे अशा प्रकारचे बिलकुल नाही. त्यांचं ग्राउंडवर काम आहे, त्यांचं ग्राउंडवर कार्य आहे, त्यांचे विकास कामं आहेत, ते जनतेत मिसळून राहतात. दुसऱ्या नेत्यांची तुम्हाला मीटिंग भेटणार नाही, पण आशाताईची कधीही मीटिंग भेटेल. विकास कामं पण भरपूर आहेत. आता आम्ही विकास कामं एवढं बोलतो, पण ते अजून म्हणायची गरजच आहे, कारण एवढे विकास काम खरंच केलेले आहेत की ह्याच्या आधी कोणीच केलेले नव्हते. दहा कोटी असो, पन्नास कोटी असो, नव्वद कोटी असो, किंवा कंधारमध्ये जे आता रुग्णालय केलंय पस्तीस चाळीस कोटीचं, त्या दिवशी चाळीस कोटीचे कामं जे केले शिंदे साहेबाशिवाय आतापर्यंत इतिहास इतिहासात पंच्याहत्तर वर्षात कोणीच केलेले नाही. तेव्हा आपल्याला देव देतो आणि देवाची कृपा आपल्याला लाभते. याच पद्धतीनं सौ आशाताई शिंदे, शिंदे साहेब तुमच्यासाठी काम करत राहील. पुढचे पाच वर्ष, दहा वर्ष, जेवढे वर्ष तुम्ही ठरवाल तेवढे वर्ष आम्ही तुमची सेवा करू आणि याच पद्धतीनं काम करत राहू. मला आज इथे जमा झालेल्या सर्व मंडळीला व मित्रांना, मित्रांचे आभार मानायचे. तुम्ही एवढ्या संख्येत आलात, थोडं उन्हात आलात आणि आज इथं जमलात जमलात म्हणून मला आभार मानायचे. आणखी खूप काही बोलायची इच्छा आहे.
या कार्यक्रमाला उपस्थित युवा नेते, आत्ताच तुम्ही त्यांचं भाषण ऐकलं, माझे चिरंजीव विक्रांतदादा शिंदे, माझ्या गुरी सुनाबाई अनुजाताई शिंदे, तहसीलदार विठ्ठल परळीकर, गट विकास अधिकारी आडेराव सर, माझे पुतणे रोहित पाटील शिंदे, आमचे खंदे समर्थक आणि सर्व कार्यकर्ते. आता तुम्ही सगळ्यांचे भाषण ऐकलं, पण तुम्हाला माहिती आहे की खरं काय आहे. खरं तर आज सगळं आपलं महिला राज दिसलं इथं, कारण सविताताईंनी पण आपलं मत मांडण्याचा प्रयत्न केला त्यांनी आपल्या भाषणातून. अनुजानी पण अतिशय सुंदर, पहिलंच भाषण तिचं होतं, पण अतिशय सुंदर असं तिचे अनुभव सांगितले सहा सात महिन्यातले. कारण ती सतत मम्मी कधी येतात, कुठे जेवण राहिले, किंवा तिला असं वाटतं बाहेर बारा वाजले तरी बसल्यात सगळ्यांशी संपर्क साधत. आता रात्रीच दादा पुण्यावरून आले आणि मला माहितीच नाही ते मध्ये गेले, अकरा वाजता आले. मग मी त्यांना पावणे बाराला फोन केला, दादा कुठे आहे तुम्ही, तर म्हणे मी आलोय. तर तिने त्यांना सांगितलं की दिवसभर मम्मी तिथेच बसलेल्या आहेत, सगळ्यांना भेटत आणि आत्ताही तिथेच बसलेल्या आहेत. मम्मी मम्मी आत्ताच मला अनुजाने सांगितलं. म्हणजे सांगण्याचा उद्देश की ती अनुभवते, बघते आणि म्हणून तिने एवढं कौतुक केलं. आज नव्वद कोटी रुपयाच्या उद्घाटनाप्रसंगी नव्वद कोटीचे उद्घाटन फक्त लोहा शहरातली झालेली आहे, लोहा तालुक्यातली नाही. लोहा शहरातली हे नव्वद कोटीचे उद्घाटन आहेत. त्याच्यामध्ये लोहा ते गुराखीगड रस्ता दोन कोटी, लोहा ते धानोरा माक्ता आयगाव फाटा सहा कोटी, पीडब्ल्यूडी उपविभागीय इमारत दोन कोटी तीस लाख, लोहा गोडाऊन्स दहा कोटी रुपये, उपजिल्हा रुग्णालय तेरा कोटी शहात्तर लाख, न्यायाधीश इमारत दोन कोटी सत्तावन्न लाख, पीडब्ल्यूडी निवासस्थान बांधकाम एक कोटी पासष्ट लाख आणि बरीच आता इंदिरानगर सारख्या ठिकाणी एक कोटी रुपयाचा निधी आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांनी सांगितले टाकलेला आहे. बिडवई नगर अंतर्गत रस्ते त्याच्यासाठी त्यांनी रस्ते आणि नाली पूल पाच कोटी रुपये टाकलेले आहेत. बरीच कामं याच्यावरती आहेत. आता त्या सगळ्या कामाचा बोर्ड इथं लावलेलाच आहे, बॅनर इथं लावलेलाच आहे. तर खरोखरच आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांचं कौतुक आहे. त्याचं कारण आतापर्यंत खरंच मला सांगा कोणी पण की नव्वद कोटी रुपयाचे उद्घाटन किंवा नव्वद कोटी रुपये ना फक्त लोहा शहरासाठी दिले, असं आतापर्यंत कधीही झालेलं नाही की पाच वर्षाच्या टर्ममध्ये फक्त एका तालुक्यासाठी, एका तालुका नाही एका गावासाठी, लोहा गावासाठी नव्वद कोटी रुपये दिलेले आहेत. त्याचप्रमाणे पूर्ण लोहा तालुक्यात वेगवेगळ्या सर्कलमध्ये प्रत्येक ठिकाणी दोन कोटी, चार कोटी, सात कोटी, दहा कोटी असे निधी दिलेले आहेत. ते एकमेव आपले आमदार श्यामसुंदर शिंदे साहेब आहेत. सगळ्यांनी कंधारचं सांगितलं, कारण माझ्या प्रत्येक भाषणात कंधारचं, मला माहितच नाही की लोह्यात पण एवढे निधी दिले. मला लोह्यात नाही, याला पाच कोटी दिले, त्याला पाच कोटी दिले, ते तर लिहिलेलेच दिसत नाही आहेत की नगरपालिकेला पण दिवे लावण्यासाठी पाच कोटी रुपये दिले, लोहा शहरासाठी दिवे लावायला पाच कोटी रुपये दिलेले आहेत आणि काहीतरी फर्निचर वगैरे नगरपालिकेचं करण्यासाठी त्यालाही पाच कोटी रुपये दिलेले आहेत. म्हणजे एवढा सगळा निधी आपले आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांनी आणला. त्याचं कारण आहे की सुशिक्षित आमदार आणि ज्याला दूरदृष्टी आहे, ज्याला वाटलं पाहिजे की आपला मतदारसंघ बदलला पाहिजे आणि खरोखरच गोरगरिबांची सेवा केली पाहिजे. नेहमीच म्हणतात की विकासाभिमुख आपलं नेतृत्व असलं पाहिजे आणि त्या पद्धतीने आपले आमदार श्यामसुंदर शिंदे साहेब विकास करत असतात.
लोहा तालुक्यामध्ये परत आत्ताच थोड्या दिवसापूर्वी बारुळचं उद्घाटन झालं, तिथं चाळीस कोटीची उद्घाटन झाली. कंधारचं उद्घाटन झालं, तिथं चाळीस कोटीचे उद्घाटन झाली, पण तिथं शंभरपेक्षा अधिक कोटीचे उद्घाटन राहिली. आपलं नशीब एक महिना निवडणूक वाढली, त्याच्यामुळे ही उद्घाटन तरी करायला मिळाली, नाहीतर आम्ही दोघेही शिंदे साहेब वरून काय मंजूर करून आणायचं त्याच्या प्रयत्नात चोवीस तास, आणि मी त्यांना काय आणायचंय आणि कुठं कुठं काय गरज आहे. तुम्हाला माहिती की गेले पंच्याहत्तर वर्षापासून जिथं जिथं ज्या ज्या गोष्टीची गरज होती त्या त्या गोष्टीचा मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेले आहेत. म्हणजे कित्येक गावाचे संपर्क तुटत होते, कित्येक स्मशानभूमीला जायला रस्ते नव्हते, कित्येक गावामध्ये शेताला जायला रस्ते नव्हते, तिथं तिथं पूल, असे सत्तावीस पूल आपले आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांनी केले. आता ही समस्या तर गेले पंच्याहत्तर वर्ष सगळ्यांनाच होती, पण असे पूल आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांनी केले. ज्या ज्या गावाला रस्ते नाहीत त्या त्या गावाला रस्त्याने जोडण्याचं काम, शेतकऱ्यांना माल ठेवण्यासाठी शेतकऱ्यांना माल ठेवण्यासाठी आजकाल मोठी घरं नसतात, म्हणून बारा गोडाऊन्स आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांनी बांधलेत. त्याच्यातले दोन गोडाऊन्सचं काम इथं झालेलं आहे लोह्यामध्ये, आणि त्याच्या आजूबाजूला पण रस्ते झालेले. कोणी स्वप्नात सुद्धा बघितलं नसेल की बाबा इंदिरानगर सारख्या ठिकाणी एक कोटीचा रस्ता होईल किंवा कंधारच्या मार्केट कमिटी सारख्या ठिकाणी सात कोटीचे रस्ते होतील. म्हणजे स्वप्नात गेल्यासारखी कामं आपले आमदार श्यामसुंदर शिंदे साहेब करत आहेत. शेतकरी हा मध्य मध्यबिंदू आहे, कारण शेतकरी आपल्या भारतात जास्त आहे. शेतकरी जगला तर आपण जगतो, कारण सगळ्यांना जगण्यासाठी अन्नच लागतं आणि ते अन्न उत्पादक शेतकरी करतो. मग त्याच्यासाठी सिंचन म्हणून आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांनी चोवीस तलाव मंजूर करून आणलेले आहेत आणि ते तलाव काही काम कारणास्तव काही जणांनी रुकवलेले असले तरी पुढच्या टर्ममध्ये तुम्हाला माहित आहे आपणच आमदार होणार आणि ते काम होणार, त्याच्यात शंकाच नाही. फक्त सगळ्या शेतकऱ्यांचा विश्वास संपादन करून त्या जमिनी आपल्याला ताब्यात घ्याव्या लागतील. कुठं कुठं गरज आहे आणि काही जणांचं म्हणणं असेल की नको बाबा इथं नको, तर ठीक आहे, त्यांना नकोय तर आपण काय करणार, पण ज्या गावात नकोय तिथं आपण थांबू. पण खूप गावांचे लोकांचं म्हणणं असतं की सिंचन पाहिजे, ताई तलाव मंजूर करून आणलेली कामं झाली पाहिजे, तर ती नक्कीच कामं पुढच्या टर्म मध्ये जरी आता अर्धवट राहिलेली असली, मंजूर झालेले आहेत पण म्हणजे सुरुवात केलेली नाही आहे, तर ते नक्कीच होतील. त्याचबरोबर आता वागदरवाडीला काही मंडळी उपोषणाला बसलेली आहे, पण तो सुद्धा रस्ता मंजूर झालेला आहे, त्याचीही दोन दिवसात वर्क ऑर्डर निघेल हे सांगायला मला आनंद वाटतो.
बरीच कामं म्हणजे आता मी तुम्हाला वाचून दाखवली की काय काय कामं केली, पण आपले आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांनी पंचवीस पंधरा डीपीडीसी, आमदार निधी या सगळ्या गोष्टींचा तर आपण उल्लेखच करत नाही की किती निधी दिला. आता जसं मी म्हणाले की लोहा प्रॉपर लोह्यामध्ये नव्वद कोटी रुपयाचा निधी आतापर्यंत कुणीच दिला नाही. दिला असता तर आतापर्यंत एवढ्या बिल्डिंग शिल्लकच राहिल्या नसत्या. किती क्वार्टर्स बांधले, कोर्टाची बिल्डिंग बांधली, दवाखाना एवढा मोठा बांधला, दोन्ही तालुक्यात बघा कंधारमध्ये पण शंभर खाटांचा दवाखाना बांधला आणि इथं पण उप जिल्हा रुग्णालय लोह्याला पण एवढं मोठं बांधलं. त्याचबरोबर पीएचसी ज्या मंजूर झालेल्या होत्या पन्नास वर्षापूर्वी, उदाहरण द्यायचं राहिलं तर पानशेवडीचं उदाहरण, पन्नास वर्षापूर्वी पीएचसी मंजूर झालेली होती, पण आतापर्यंत कुठल्याही आमदारांनी त्याला निधी आणला नव्हता. ते आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांनी तो निधी आणला आणि त्याचं बांधकाम झालं. बरं, मला आणखी एक सांगायला आणि आनंद होतो की आपली जी उद्घाटनं होतात ती कामं झाल्यानंतर, लोकांनी ते अनुभवल्यानंतर सहा महिन्यांनी, वर्षांनी, दोन वर्षांनी अशी उद्घाटनं झालेली आहेत. आणि काही जी भूमिपूजनं झालेली आहेत ती आत्ताच कामाला सुरुवात होईल त्याची आणि तुम्हाला निवडणुकीच्या आतच त्याचे पण रिझल्ट दिसतील. म्हणजे असंच निवडणुका आल्या की नारळ फोडणं आणि आम्हाला मंजुरी आहे म्हणणं, पाट्या लावणं हे काम आपण केलेलं नाही. उलट काय झालंय की पाच वर्षात लोहामध्ये एवढं नव्वद कोटीचे काम दिलेले असताना, कामं पूर्ण झालेली असताना कामं करता करता आमच्या दोघांनाही वेळच मिळाला नाही. आत्ताही सगळ्याच सरकारची कामं उद्घाटना व्यतिरिक्त राहिलेली आहेत. फक्त बारूळचं झालेलं आहे आणि बारूळ कवठा आणि आता परवा कुठलं झालं, बाकी उस्माननगरचं राहिलं, शिराढोण सर्कलचं राहिलं, म्हणजे मधले गावागावातले तर राहिलेच, पण सर्कलला जे मेन रस्ते आहेत ती सुद्धा कामाची उद्घाटन राहिलेली आहे आणि तिथं बराचसा निधी गेलेला आहे. मला असं वाटतं की हायद्यासारख्या ठिकाणी चार कोटीचा निधी, चिखलीसारख्या ठिकाणी सहा कोटीचा निधी, उस्माननगर सारख्या ठिकाणी तीन कोटीचा निधी, म्हणजे गावागावात जो लाखात निधी होता, म्हणजे तीन लाख, पाच लाख, दहा लाख, तर तिथं तीन तीन कोटी, पाच पाच कोटी, सात सात कोटी, आडगावला सात कोटीपेक्षा जास्त निधी, असे निधी आपले आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांनी आणलेले. त्यांचा एकच ध्यास आहे, विकास. विकास आणि गोरगरिबांची उन्नती, गोरगरिबांना आपल्याकडून काय मदत होईल, त्यांची आपल्याकडून काय सेवा होईल, त्यांच्यासाठी आपण काय काम करू शकतो, हे सतत धडपडणारे आपले आमदार श्यामसुंदर शिंदे साहेब आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून, कारण बऱ्याच ही सगळी कामं आणण्यासाठी त्यांना मुंबईला जावं लागतं.
मी परमनंट इथं पाय होऊन बसलेली आशा शिंदे सकाळी सात पासून रात्री बारा पर्यंत सगळ्यांच्या सेवेसाठी कायम हजर असते. आणि आता आपले दादा विक्रम दादा त्यांनी पण पुढाकार घेऊन बरीच कामं, बरीच गावं, बरेच गावांच्या समस्या समजावून घेतलेल्या आहेत. आणि आमचं नशीब की आम्हाला सुनबाई पण त्याच पद्धतीच्या मिळालेल्या दिसतात. पहिलंच भाषण आहे पण इतकं सुंदर भाषण तिने केलं. मला असं वाटलं हिला काय अनुभव आहे किंवा काय बघितलं हिने, मी काय बोलणार आहे, पण खरंच तिने अनुभवातून अतिशय सुंदर अशा शब्दांमध्ये जे विकास आहेत, जे आपल्या सासऱ्यांनी कामं केलेली आहेत, जी म्हणाली की माझ्या हातात हात देऊन लोक डोळ्यात पाणी आणून सांगतात, ती म्हणे इथंच नाही मम्मी, मी लातूरला गेले, तिचं मामा मामाचं गाव आहे, लातूरला गेले तर तिथं लोक सांगतात, पुण्यात तिचे वडील सांगतात, तिच्या आजूबाजूचे लोक सांगतात. तेव्हा खरंच आपल्या आमदारांचं नाव कुठपर्यंत आहे की जे गोरगरिबांना मदत करतात आणि ते सगळ्यांसाठी झटतात. एवढंच नाही तर गेल्या पाच वर्षापूर्वी जेव्हा तिकीट मिळणार होतं तेव्हा सुद्धा आपल्याला सांगायची गरज पडली नाही की कोणतं तिकीट आपल्याला पाहिजे. परस्परच लोकांनी सांगितलं होतं की नाही तिकीट द्यायचंय तर आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांना द्यायचंय. आणि कुठल्या लोकांनी सांगितलं असेल, नागपूर सारख्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या साहेबांना सांगितलं होतं की साहेब तुम्हाला तिकीट द्यायचंच तर आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांना द्या. आणि तेव्हा ते तिकीट सुटलंही होतं. पण आता असेच काहीतरी अडचणी आणत असतात. आत्ताही तुम्ही काहीही चिंता करू नका, कोणीही चिंता करू नका, कुणीही मनात तीळ मात्र अशी शंका आणू नका. महाविकास आघाडीचं तिकीट आपल्यालाच आहे हे मी निश्चितपणे तुम्हाला सांगू शकते. त्याच्यावर चर्चा चालू आहे पण तिकीट आपल्यालाच आहे हे मी ठामपणे सांगते. कुठलीही शंका कोणीही बाळगू नका आणि आमच्या विकासाला, आमच्या कामाला आणि आम्ही जे पुढाकार घेऊन तुम्हाला मदतीचा हात देतो त्या सगळ्या गोष्टींचा विचार तुम्ही नक्कीच कराल आणि आम्हाला प्रचंड मताने निवडून द्याल. मी जर उभी राहिले तर आपले आमदार श्यामसुंदर शिंदे साहेब अडुसष्ट हजार मतांनी निवडून आले होते. आतापर्यंत ती लीड आपल्या तालुक्यात कुणालाच नव्हती. तेवढी मतं लोकांना पडली होती पण तेवढी लीड कोणालाच नव्हती. तेवढी लीड तुम्ही दिली सगळ्या जनतेने आणि मी जर आता उभं राहिले तर मला नक्कीच त्याच्यापेक्षा जास्त लीड तुम्ही द्याल असं मी अपेक्षित करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.